मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग NH 66चं काम मागील 17 वर्षापासून रेंगाळलेलं आहे. सध्या काही दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई गोवा महामार्गाचा पाहणी दौरा केला आणि त्यानंतर प्रशासन असेल, प्राधिकरण असेल, नॅशनल हायवेचे अधिकारी असतील आणि एकूणच लोकप्रतिनिधींच्या समवेत हा दौरा झाल्यानंतर प्रशासनाला काही महत्त्वाच्या सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर या महामार्गावर काम कशा पद्धतीनं चालू आहे आणि मुंबई गोवा महामार्गावर आता गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कशा पद्धतीनं गणेश भक्तांसमोर अडचणी असतात आणि त्या सोडवण्यासाठी महाराष्ट्र सैनिक नेमकी काय भूमिका घेणार आहेत, त्यांची या महामार्गाच्या कामकाजावर आणि दर्जावर करडी नजर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. रात्री अपरात्री देखील ते त्या कामाच्या ठिकाणी जाऊन व्हिजिट देतात आणि भांडाफोड देखील करतात. काम जर निकृष्ट दर्जाचं असेल तर तो काम थांबवण्याचं काम देखील करतात. मनसेचे काही पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. दादा, काय नाव आपलं? Ganeshotsav तोंडावर आलाय, लाखो गणेश भक्त मुंबई गोवा महामार्गावरून जातील, कशी भूमिका असणार आहे आपली गणेश भक्तांचा सुरक्षित सुकर प्रवास व्हावा यासाठी?
माझं नाव किरण दीपक गुरव, मी मनसे रस्ते आस्थापनाचा रायगड जिल्हा संघटक आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकाल की गेल्या हप्त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री यांचा या ठिकाणी दौरा झाला. या दौऱ्यानंतर अक्षरशः यांची तारांबळ उडाली. NHAI contractor हे अतिशय वेगाने हे रस्त्याचं काम एका रात्रीत पूर्ण करण्यासाठी धावपळ करत होते. त्यानंतर आता जे त्यांच्याकडून काम चालू आहे, जे डांबर भरण्याचं काम चालू आहे, हे सगळं तात्पुरती स्वरूपात आहेत. आणि आम्ही या ठिकाणी ठामपणे सांगू शकतो की हा रस्ता जो आहे हा अवघ्या 2 दिवससुद्धा टिकणार नाही. जर हेवी पाऊस पडला, आपल्या कोकणातला जो पाऊस आहे जर हा जोरात पडला तर हा 2 दिवस देखील रस्ता टिकणार नाही. याच पार्श्वभूमीवर आम्ही मनसे म्हणून आपली ॲम्ब्युलन्स सेवा ह्या रस्त्याला चालू ठेवणार आहेत, जी पनवेलपासून ते नागोठण्यापर्यंत ही ॲम्ब्युलन्स सेवा असेल. कारण का ह्याच ज्या पॅचमध्ये अनेक खड्डे आहेत, अनेक अपघात होण्याची शक्यता ह्याच पॅचवर आहे. म्हणून 24 तास आमची ॲम्ब्युलन्स सेवा ही मुंबई गोवा महामार्गावरती तैनात असेल.
एकूणच मुंबई गोवा महामार्गावर ज्या पद्धतीनं न्यायालयाने सांगितलेलं आहे की राज्य सरकारला सुनावलं होतं की पेवर ब्लॉकच्या संदर्भामध्ये त्यांना विचार करायला भाग पाडलं होतं. अनेक ठिकाणी पेवर ब्लॉक होत आहेत, हे योग्य आहे का? आणि पेवर ब्लॉक किती टिकतील? पावसाळ्यामध्ये आता पाऊस देखील 2 दिवस खूप मोठ्या प्रमाणावर आहे, डांबरीकरण टिकेल काय?
सर, मुळात मे महिन्यानंतर डांबरीकरण होत नाही असे शासनाचे नियम आहेत, पण कोणत्या तरी स्पेशल परमिशननी हे डांबरीकरण करत असतील. आता आम्ही सुद्धा सरकारला हाच प्रश्न विचारू की ह्यांची डांबराची क्वालिटी काय आहे आणि हे डांबर टिकूच शकत नाही असा आमचा दावा आहे. पण आता इथे तुम्ही पेवर ब्लॉकचं म्हणालात, हे पेवर ब्लॉक हे सुद्धा तात्पुरती स्वरूपात आहेत आणि ह्या सगळ्यातून तुम्ही एक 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 लक्षात घ्या की हा सगळा भ्रष्टाचार चालू आहे आणि यामार्फत सगळे पदाधिकारी झाले, नेते झाले, इतर सगळे लोक झाले, हे फक्त त्यांचा खिसा भरण्याचं काम इथे चालू आहे.
मुंबई गोवा महामार्गावर जी आपण रुग्णवाहिका त्या ठिकाणी ठेवणार आहात आणि मनसे सैनिक देखील सज्ज असतील, साधारणतः किती मनसे सैनिक आपले गणेश भक्तांच्या, कोकणवासी आणि चाकरमान्यांच्या सेवेसाठी सज्ज असतील या ठिकाणी?
आत्ताच आमची सकाळीच मिटिंग झाली. या ठिकाणी 20 लोकांचं पथक हे या ठिकाणी तैनात असेल नागोठण्यापर्यंत. ह्यासाठी Ganeshotsav पहिल्या दिवशी आम्ही नागोठणे येथे चहा नाश्त्याची देखील आम्ही सोय करत आहोत आणि जसे तुमचे पुढचे अपडेट येतील आमचे, आम्ही तुम्हाला कळवूच की कसं काय असेल आणि आमचं कसं टेबल असेल.
एकूणच आपण बघतोय की गणेश भक्तांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये. विशेषतः मुंबई गोवा महामार्ग हा मृत्यूचा सापळा म्हणून ओळखला जातो. 3500 अपघातग्रस्त या ठिकाणी आहेत आणि त्यांचा निष्पाप जीवांचा जीव गेलेला आहे. अनेकांना विकलांगत्व देखील या ठिकाणी आलेलं आहे. ती लाखोमध्ये संख्या असल्याचं बोललं जात आहे. दादा, काय सांगाल, अपघात मोठ्या प्रमाणावर मुंबई गोवा महामार्गावर घडतायत, कशा पद्धतीचं नियोजन आहे? प्रशासनाची काही व्यवस्थितपणे नियोजन आहे असं वाटतंय का तुम्हाला?
प्रशासनाचं नियोजन म्हटलं तर साधारण आता हे खड्डे बुजवण्याचं काम जे सुरू आहे, खड्डे बुजवणं हे वगैरे ठीक आहे, तरी पण याच्यामध्ये जी रोडला जी गरज होती ॲक्च्युअल म्हणजे कॅट I बोलतात त्याला, जे रात्रीचे एकदम प्रज्वलित होतात, ब्लिंक करतात. म्हणजे जसं तुम्ही एखादी गाडी आली, आता पुढे तुम्ही एक जाता जाता बघालच कर्नाळा खिंडीमध्ये ना, तिथे टर्निंगला वगैरे कॅट I वगैरे कुठे लावलेलेच नाही आहेत. याच्यामुळे अपघात घडण्याची शक्यता आहे ना. त्यांच्या साईड लाईन आहेत, त्या ज्या व्हाईट कलरच्या लाईन्स असतात त्या पण नाही आहेत, रिफ्लेक्टर नाही आहेत. मग याची लवकरात लवकर खड्डे बुजवण्याच्या बरोबर तेही काम त्वरित झालं पाहिजे.
मनसेची नेहमीच आंदोलनाची भूमिका राहिलेली आहे. स्वतः राजसाहेब असतील किंवा मॅडम असतील किंवा अमित ठाकरे असतील यांनी देखील पूर्णपणे या महामार्गावर आंदोलन केलं होतं, पदयात्रा काढली होती. त्यानंतर काही फरक पडलाय का?
निश्चितच भरपूर फरक पडला आहे. त्यानंतर जवळजवळ 70% काम तर नॅशनल हायवेचं झालेलंच आहे, हे तुम्हालाही माहिती आहे. पण त्याला अजून वेळ न घालवता हे लवकरात लवकर करावं ही विनंती आहे शासनाला.
दादा, ज्या पद्धतीनं या ठिकाणी नेत्यांचे पाहणी दौरे होतात, लोकप्रतिनिधींचे पाहणी दौरे होतात, त्या पाहणी दौऱ्यांकडे आपण कसं बघता की कोकणातील माणसांचे जीव जातात, त्यांना कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई त्या ठिकाणी मिळत नाही. इतर ठिकाणी ज्यावेळेस दुर्घटना घडतात, प्रत्येक जीव हा जीव असतो आणि त्याचं मोल हे आपण खूप अनमोल असतं. त्याच्यामुळं कोकणवासियांच्या जीवाची काही किंमत आहे की नाही, आज काय वाटतंय?
मुळात पाणी दौरा म्हणजे हे फक्त एक आहे बनाव आहे.
पाणी दौऱ्यामध्ये हे कोकणी लोकांना असं दाखवून देतात की आम्ही पाणी केल्यामुळे तुमचा रस्ता लवकरात लवकर होतोय, मार्गी लागतंय. पण हे तसं काही नसतं. यांचा पाणी दौरा असतो त्यावेळेस येतात, डागडुजी करतात. पाणी दौरा झाला की पुन्हा जैसे ते तसे परिस्थिती असते.
एकूणच आपण बघतोय की मुंबई गोवा महामार्गावर आता लाखो गणेश भक्त, कोकणवासीय, चाकरमानी मोठ्या प्रमाणावर मुंबई, ठाणे, पुणे उपनगर, उपशहरातून या ठिकाणी कोकणाकडे, तळ कोकणाकडे जाणार आहेत. अशा वेळेला मुंबई गोवा महामार्ग हा सध्या अनेक ठिकाणी डांबरीकरण होतंय, त्याची दुरुस्ती केली जाते. मात्र या दुरुस्तीचं काम दर्जेदार होतंय का, त्याचं मजबूतीकरण योग्य पद्धतीने होतंय का, यावर मनसेने करडी नजर ठेवलेली आहे. याबरोबरच गणेश भक्तांना कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत, गणेश भक्तांचा प्रवास सुरक्षित आणि सुकर व्हावा यासाठी रुग्णवाहिकेची व्यवस्था ठेवण्यात येणार आहे, अल्पोपहार ठेवण्यात येणार आहे. तसेच जागोजागी पळस्पेपासून इंदापूरपर्यंत ठिकठिकाणी गणेश भक्तांच्या मदतीसाठी मनसे सैनिक देखील सज्ज राहणार असल्याचं मनसेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी न्यूज स्टेटवर बोलताना सांगितलं आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.